रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी 2023-2024 त्या संदर्भात एक डिटेलमध्ये असं अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी 2023 आणि 2024चा GR काढण्यात आला आहे. तर शेतकरी बांधवांनो, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै या मागच्या 2023मध्ये आणि त्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै 2024पर्यंत राज्यामध्ये विविध प्रकारामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. कुठे जास्त पाऊस असेल तर उन्हाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ढगफुट अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्या शेतकरी बांधवांना कुठेतरी दिलासा द्यावा म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून GR निर्गमित करण्यात आला आहे. तर 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ते 26 जिल्हे कोणते आहेत, 26 जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी 2023-2024चे पैसे किती शेतकरी बांधवांच्या 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, तर हेक्टरी किती निधी आहे, तर किती हेक्टरपर्यंत नुकसान झालेलं आहे, तर या जिल्ह्यामध्ये किती निधी आहे, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023-24मध्ये मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये पाऊस पडला. उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाऊस पडल्यामुळे गारपीट झाल्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामुळे तर राज्य सरकारच्या माध्यमातून 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना कुठंतरी दिलासा द्यावा म्हणून 5 सप्टेंबर 2024 रोजी एक GR काढला आणि त्या GRमध्ये अतिवृष्टीचे पैसेसुद्धा मंजूर करण्यात आले. तर शेतकरी बांधवांना, आपण पाहूया की 26 जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव आहेत, हेक्टर किती आहे आणि निधी किती आहे, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, 26 जिल्ह्यातील 1,48,000 हेक्टर क्षेत्र बाधित आहे. तर शेतकरी संख्या आहे 3,08,850 शेतकरी बांधव आणि निधी आहे 307 कोटी 25 लाख 29 हजार रुपये एवढा निधी, 307 कोटी 25 लाख 29 हजार रुपये एवढा निधी आणि शेतकरी संख्या आहे 3,08,850 शेतकरी बांधव आणि हेक्टर आहे 1,48,009 एकर. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आपण पाहूया.
तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील 2275 हेक्टर बाधित आहे. तर शेतकरी संख्या आहे 84 8476. तर निधी आहे 700 कोटी. नुकसान भरपाईचा कालावधी आहे एप्रिल मे 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्हा, 594 हेक्टर आहे. तर शेतकरी संख्या 1074. तर निधी आहे 165 कोटी. नुकसानची तारीख आहे एप्रिल मे 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील 1,36,000 हेक्टर आहे. तर शेतकरी संख्या आहे 18,233. निधी आहे 2103 कोटी रुपये, 2103 कोटी रुपये. तर नुकसान आहे नोव्हेंबर 2023, मे जून 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा. तर वर्धा जिल्ह्यातील 319 हेक्टर आहे. तर 493 शेतकरी बांधव आहेत. 105 कोटी निधी आहे. तर नुकसानीची तारीख आहे नोव्हेंबर 2023, एप्रिल मे 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे भंडारा जिल्ह्यातील 45,771 हेक्टर बाधित आहे. तर शेतकरी संख्या आहे 1,11,448. तर निधी आहे 11,108 कोटी. तर नुकसानीची तारीख आहे नोव्हेंबर 2023, एप्रिल मे जुलै 2024. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्ह्यातील 19,660 हेक्टर, शेतकरी संख्या 39,688. तर नुकसान आहे निधी आहे 1671 कोटी. तर नुकसानीची तारीख आहे नोव्हेंबर 2023. तर त्यानंतरचा जिल्हा आहे गडचिरोली. तर गडचिरोली जिल्ह्यातील 3760 हेक्टर, शेतकरी संख्या आहे 6613, निधी आहे 543 कोटी. नुकसान आहे ऑगस्ट, सप्टेंबर, डिसेंबर 2023, मे 2024. त्यानंतरचा जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्यातील 116 हेक्टर बाधित आहे. तर शेतकरी संख्या आहे 301, निधी आहे 41 कोटी, एप्रिल मे 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे पालघर. तर पालघर जिल्ह्यातील 1149 हेक्टर आहे. शेतकरी संख्या आहे 4678. तर निधी आहे 406 कोटी. नुकसानीची तारीख आहे मे 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे रायगड. तर रायगड जिल्ह्यातील 700 हेक्टर बाधित आहे. 1881 शेतकरी बांधव आहेत. तर 210 कोटी निधी आहे. तर त्या नुकसानीची तारीख आहे मे 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यातील 100 हेक्टर बाधित आहे. तर शेतकरी संख्या 1028. तर निधी आहे 43 कोटी. तर मे 2024मध्ये नुकसानी झालेलं आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 151 हेक्टर बाधित आहे. तर 1584 शेतकरी संख्या आहे 54 कोटी, निधी आहे. नुकसानीची तारीख आहे मे 2024. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचे जिल्हे पाहूया आपण. 26 जिल्हे आहेत संपूर्ण. तर त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील 3 हेक्टर बाधित आहे, 65 शेतकरी आहेत, निधी आहे 5 कोटी 48 लाख. तर डिसेंबर 2023, एप्रिल मे 2024 नुकसानीची तारीख आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्ह्यातील 4 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 46, निधी आहे 1 कोटी 45 लक्ष. तर नुकसान भरपाई तारीख आहे जून 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा. तर कोल्हापूर जिल्ह्यातील 8 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या 174, निधी आहे 1 कोटी 75 लक्ष. तर नुकसानीची तारीख आहे जून 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यातील 371 क्षेत्र बाधित आहे, 371 हेक्टर क्षेत्र बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 934. तर निधी आहे 119 कोटी 58 लक्ष. नुकसानीची तारीख आहे मे 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील 218 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 366, निधी आहे 59 कोटी 32 लाख. तर त्यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 32 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या 57, तर निधी आहे 8 कोटी 75 लाख. तर मे 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील 228 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहेत 612, निधी आहे 73 कोटी 19 लाख, मे 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील 26.59 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 48, निधी आहे 9 कोटी 30 लाख. तर नुकसान आहे मे 2024. त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2900 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 4994, निधी आहे 627 कोटी, फेब्रुवारी 2024, एप्रिल मे 2024 नुकसानीची तारीख आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील 13,813 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 24,225, निधी आहे 3604 कोटी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 2024 नुकसानीची तारीख आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड. तर नांदेड जिल्ह्यातील 14,967 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 26,256, तर निधी आहे 2873 कोटी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 2024 नुकसानीची तारीख आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 1800 हेक्टर बाधित आहे, तर शेतकरी संख्या आहे 2871, निधी आहे 340 कोटी, नुकसान आहे एप्रिल मे 2024. तर त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील 1258 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 2485, निधी आहे 436 कोटी, एप्रिल मे 2024. त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 1512 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 2837, निधी आहे 506 कोटी, नुकसान आहे एप्रिल मे 2024. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई 2023-2024 या मागच्या वर्षामध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि त्या शेतकरी बांधवांना कुठंतरी दिलासा द्यावा म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी नुकसान भरपाईचा GR काढण्यात आला. तर त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट म्हणजे आपण 1,48,009 हेक्टर 26 जिल्ह्यातील क्षेत्र आहे आणि शेतकरी संख्या आहे 3,08,850 शेतकरी, निधी आहे 307 कोटी 25,29,000 एवढा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून 2023-24 मध्ये झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना लवकरात लवकर वाटप करण्यात येणार आहे. तो GR निघालेला आहे. त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.